DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
स्वराज सोसायटी बाहेरील प्रलंबित ड्रेनेज व स्टॉर्म वॉटर लाईनच्या कामाला सुरुवात. सामाजिक कार्यकर्ते श्री अतिश बारणे यांच्या प्रयत्नांना अखेर यश. सामाजिक कार्यकर्ते श्री अतेश आनंदराव बारणे यांच्या प्रयत्नानं बोराटे चौक परिसरातील स्वराज सोसायटी बाहेरील प्रलंबित ड्रेनेज व स्टॉर्म वॉटर लाईनच्या कामाला अखेर सुरुवात झाली आहे. नागरिकांच्या दैनंदिन जीवनावर परिणाम करणारी ही समस्या अनेक दिवसांपासून अधांतरी होती. पावसाळ्यात पाणी साचणं, रस्त्यांवर चिखल व दुर्गंधी निर्माण होणे तसेच आरोग्याच्या तक्रारी वाढणे या सर्वांमुळे रहिवाशांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागत होता. परिसरातील पाहणी दरम्यान नागरिकांनी मांडलेल्या समस्यांना प्राधान्य देत हे काम मार्गी लावण्यात आलं आहे. नवीन पाईपलाईन बसवणे, अडथळे दूर करणे, पाणी निचऱ्याची क्षमता वाढवणे आणि परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी आवश्यक असलेली सर्व कामे आता जलद गतीने सुरू आहेत. या कामामुळे स्वराज सोसायटी परिसरातील पाणी तुंबण्याची समस्या मोठ्या प्रमाणात कमी होणार असून स्वच्छ, आरोग्यदायी आणि सुरक्षित वातावरणाची निर्मिती होणार आहे. नागरिकांनी व्यक्त केलेला विश्वास आणि सहकार्य हीच आमच्या कार्याची खरी प्रेरणा आहे. विकासाच्या प्रत्येक पावलामागे जनतेचे हित हेच आमचे ध्येय राहील, असे मत ही यावेळी अतिश बारणे यांनी व्यक्त केलं आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.